पोरांनो, एवढ्या उन्हाचं कशाला आलो होतो शेतात?
मोटर चालू करायची होती, पण नाही घरी.
पाणीच काय झालं मग?
पाणी.
लाईटच नाही.
हा.
घरून निघताना लाईटच नव्हती, आपण पाहिलीच नाही.
हो.
हा ना. आणि तू काय घेतलं हातात? काय?
आंबे.
आंबे यायला लागले का तुमचे आंबे?
हो.
अरे बापरे, छान मग.
हे बघा, या शिव आंबा.
समोर ना?
हो.
<laughs> किती आंबे काढले बरं? हे पण माझ्या हातात पण आहेत अजून काही आहे ना?
हा.
छान असे आंबे आलेत. तर आलो होतो तर उन्हाचंच आलो पा, आणि घरून तर पाहिलंच नाही, लाईट नव्हती म्हणून. तर आलो तरी पण तसंच. आता पाहू एकदा लाईट आली की नाही, नाही तर मग ठेत संध्याकाळी 6 वाजता यायचं मग. आज कोणावर आहे रे? गुरुवार. आज गुरुवारची लाईट जात नसती, पण काहीतरी फॉल्ट असेल त्याच्यामुळे लाईट गेली. चला पटपट, ऊन लागते, घरी चला. ताई दिदी घरी वाट पाहत असन. आता सध्या आता यात्रा झाली परवा दिवशी, त्यामुळे भाचीबाई आलेल्या आहेत आणि त्यांचा मुलगा. तर आहेत ते अजून 8-10 दिवस सुट्टीला आलेत, मस्तपैकी एन्जॉय करणार आता. आता घरी जाऊन पोरांचं चालले चांफुल्या खेळायच्यात, तर बघू चांफुल्या पण खेळू. ताईंला पण इंटरेस्ट आहे चांफुल्या खेळण्यात, म्हटलं खेळू मग. आंबे आहेत का इथं बघा बरं, अजून पडलेत का काय? आता एवढी पूर्ण पिशवी तर इथलेच निघालेत हे आंबे, आणि ते कैऱ्याच फक्त तिकडचे घेतल्यात. तिकडचा आंबा अजून पाडी नाही लागला, पण हा आंबा पूर्ण पाडी लागला आणि आता काढून घ्यावा लागेल, कारण सकाळीच ताई म्हटल्या त्या का बघा आंबे कसे निघतात, नंतर आपण काढून घेऊ.
तर मग एकदा आहे ना, बघ चालू होती का नाही.
नाही नाही.
नाही.
काहीतरी फॉल्टच आहे. आणि आज नेमकी ना पिशवी घेऊन आलो ना, एवढे मोठे आंबे पडले, छोट्याने ते तसे हातात घेतले. आता पुढच्या वेळेस येताना ना, उद्या येताना पिशवी घेऊन यावं लागेल, किंवा 5 वाजता सुद्धा असेच आंबे पडतील, त्यावेळेस पिशवी घेऊन यावं लागेल. तू झाली आंबे खायला सुरुवात?
हो.
भयन घेतला का? कुठे आहे तुझा आंबा? दाखव मला. आणि दीदी तुझा? हा, दीदीला आंबाच आवडत नाही, तिला गोड पदार्थ कोणताच आवडत नाही, जेव्हा आंबा बी खात नाही कधीच. होय का आवडतो?
ज्यादा भातावरच बरे.
हा.
ज्यादा भातावरच बरे.
छोटू म्हणतो जादा भातावरच बरे, तिला भातच जास्त आवडतो. छान असं मी पण आंबा घेतलाय.
हेल्दी पदार्थ खायला पाहिजे.
बघ, हेल्दी पदार्थ खाल्ला पाहिजे, छोटू का म्हणतोय. मी पण घेतलाय आंबा आणि ताई दीदी पण घेते ना आता, त्यांनी पण ठेवलाय आणून. पण दीदी काय खायला तयार नाही, दीदी म्हणते मी खाणार नाही आंबा. भैया, आंबा कसा आहे?
साधा खराब निघला.
सादळला. साधा दुसरा घे ना. ते खराब काही काही उन्हाने खराब झालेले असते तर त्यामुळे तो. भैया, छोटू तुझा छान निघाला.
हो.
गोड आहे का?
हो.
आता आंबा खाल्ल्यावर काय करायचं?
आंबा खाल्ल्यावर जेवायला असायचं.
चांफुल्या खेळायचे ना?
हो.
तुला येतात का खेळता पण?
हो.
उन्हाळे काम झालं सुरू, चांफुल्या खेळणं, खाणं पिणं बस, है ना?
हो.
<laughs> तिथं कोण असतं खेळायला तुला चांफुल्या?
कोणीच नाही.
शेजारी तुझे मित्र नाहीत का? नाही?
एकच होते पण चांपुलं खायला चांपुलाच हे नाही.
खेळत नाहीत का?
हा, चांपुल्याची वस्तूच नाही.
<laughs> मग खेळत बाकीचे पोरं आता खेळत असते ना का? माहीतच नाही तुमच्याकडे चांफुल्या खेळतात म्हणून. ताई, आंबा कसा आहे?
छान आहे.
पाड पडायला लागले तुमचे, येतात का नाही पाड?
येतेत ना.
तर आम्ही गेलो होतो शेतात, ताई दिदी घरीच होत्या आणि दिदी दोघी जणी घरी होत्या. त्यांना वाटलं असं एवढा वेळ कसा झाला आहे ना, वाट पाहत होते का? अहो लाईटच नाही सकाळपासून, माझ्या लक्षातच नाही राहिलं. मी गेले आणि तिथं पाहते तर लाईटच नाही. चला तर मग आता आंबा खाल्ल्यावर काय करायचं? चांफुल्या खेळायचे ना. <laughs> चला चांफुल्या डाव रांगणार आता. हे तर लयच उतावळे आहेत खेळण्यासाठी, आम्ही पण खेळणार आता.
नगरला जायचंय ना?
जायचंय ना, थोड्या वेळानं जाऊ. हं? पूर्ण आंबेच आंबे खाण्यात येते. आता घरी तर भरपूर आहेत आंबे, पण शेतात याच्यातून शेतातले तर आहेतच, पण विकत सुद्धा आणले जातात आंबे. कारण की ना घरचे आंबे खाऊन खाऊन वेगळंच असतं आणि बाहेरचे आंबे वेगळेच असते. त्याच्यामुळं उन्हाळ्याला पूर्ण आंबे येतं, मग आंबे शेतातले खायला ताजे ताजे. दीदी, आम्ही सगळे आंबे खातो, पण दीदी शांत बसून ये. ती आंब्यात कधी जीव सुद्धा घालणार नाही.
भात कर भात.
गुलाबजाम सुद्धा खाणार नाही, गुलाबजाम सुद्धा नाही आवडत तिला. हे दीदी
कुकर मी भात भात लावा.
लावायचा किती कुकर मध्ये भात? किती लावायचा? फक्त मसाले भात खाणार बस, बाकी दुसरं काही नाही. एवढ्या यात्रेत पुरणपोळी होती, मटण होतं, पण ती नुसता भात खात होती. है ना? मज्जा मारली 2 दिवस, माझं लक्षच नव्हतं तुझ्याकडं, है ना? थोडं स्पर्श कर, स्पर्श कर थोडं.
बस म्हणजे.
तिथंच जातात.
काय चाललंय?
काय?
खेळायचं काम चाललं काय?
किती?
मग
1, 2, 3, 4.
दोन पडले.
आता चार गडी, त्याच्यामुळे या तुला काय खेळता येणार नाही, आणि मग त्याच्यामुळं आम्हीच खेळतोय आता. चौघ पुढच्या डावात तुला घेऊ. हं?
किती पडले?
हा.
दोन.
बर बर, चालतंय.
नाही, दोन. छोट्या उठला का?
हो, कोण जिंकतं आणि कोण हारतंय.
नाही नाही, दोन.
किती पडला?
द्या द्या.
एक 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 माझा एक.
हा.
माझं डाव आहे.
3, 3:15 वाजले तरी पण खेळायचं काम चालू आहे.
दोनच उठव ना.
दोन उठल्याला डाव पडत, मी उठली.
एक डाव उठला ना ते.
तुम्हाला
मी इथं उठली.
ताई काय जायचं?
तोड तुम्हाला तोड भेटली
तू खेळला परत. कोणाला?
हा, ताई थोडे.
हा.
तुला.
मग थोडे.
तुम्हाला दोघांना.
आपण दोघं राहिलो आता.
एक.